नमस्कार. आज अकरा ऑक्टोबर, आपण पाहत आहात लोकविकास न्यूज. आपल्या परिसरातील आजच्या ठळक घडामोडी. कोंडी येथे शेतकी विभागाचे पीक कापणी प्रयोग. संकष्ट चतुर्थीनिमित्त भक्तिमय वातावरण. दिल्ली कसोटी भारताची दमदार फलंदाजी. पुढील तीन ते चार दिवस पावसाचा कोणताही अंदाज नाही. आता बातम्या विस्ताराने. कोंडी येथे शेतकी विभागाचे पीक कापणी प्रयोग करण्यात आले. कोंडी मंडळातील रामचंद्र आबा नीळ यांच्या शेतात सोयाबीन पीक आणि बापू आबा भोसले यांच्या शेतात कांदा पीक कापणी प्रयोग करण्यात आला. यावेळी शेतकी अधिकारी धनंजय शेटे यांच्या उपस्थितीत प्रयोग पार पडला. त्यावेळी सोयाबीन शंभर ग्रॅम तर कांदा पिकावर पंचनामा करण्याची वेळ आली होती. पाहूया या संदर्भात अधिकारी धनंजय शेटे काय म्हणाले.
नमस्कार, मी धनंजय शेटे, तालुका कृषी अधिकारी, उत्तर सोलापूर. आज अ, कोंडी या गावा मौजे कोंडी या गावामध्ये अ, दोन पीक कापणी प्रयोग घेण्यात आले. त्यामध्ये पहिला प्रयोग हा सोयाबीनचा घेण्यात आला, दुसरा प्रयोग हा कांद्याचा घेण्यात आला. तर तालुका कृषी अधिकारी तालुका कृषी अधिकारी उत्तर सोलापूर अंतर्गत जे जेवढं कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये ऑलरेडी अतिवृष्टी झालेली आहे आणि ह्याचं शासनाला आपण अ, विहित मु- मुदतीत सगळं पंचनामा करून अहवालही पाठवण्यात आलेला आहे. तरी आपण शासन नियमानुसार हे पीक कापणी प्रयोग करत असो आहोत आणि नियमानुसार जिथं जिथं प्लॉट पडले आहेत तिथं तिथं पीक कापणी प्रयोग आपल्याला घेणं आवश्यक आहे. या वर्षीचा विमा हा यील्ड बेसिसवर म्हणजे उत्पन्न आधारित असल्यामुळं आपल्याला पीक कापणी प्रयोग घेणं आवश्यक आहे. पहिल्या पहिला जो प्लॉट आपण सोयाबीनचा घेण्यात अ, प्रयोग घेतला तिथं अ, एक शंभर ग्रॅमच्या अ, आसपास वजन आलेलं आहे त्या प्लॉटमध्ये आणि अ, अक्षरशः अ, कांद्याचं तर मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं कांद्याचा प्लॉटवर तर अ, पंचनामा करण्याची वेळ आलेली आहे. तर अशा पद्धतीने अ, जी ग्रामस्तरीय समिती आहे तर त्या ग्रामसमिती अ, समितीमार्फत हा पंच अ, पी- पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीच्या समक्ष आणि अ, माझ्या समक्ष हा प्र प्रयोग घेण्यात आलेला आहे. माझं या आज या प्रयोगावर प्रवेक्षण होतं, त्या अनुषंगाने मी इथं उपस्थित होतो.
विमा कंपनीचे कर्मचारी अशोक हवालदार यांनी देखील परिस्थिती गंभीर असून आम्ही शेतकऱ्यांची मुले आहोत, आम्हाला परिस्थिती गंभीर असल्याचे नमूद केले.
धन्यवाद.
यांनी आम्ही दोन ठिकाणी पाहणी केला असता, एक सोयाबीनचा आणि एक कांद्याचा प्रयोग, ह्याच्या दरम्यान पाहणी केली असता पाठीमागे झालेल्या पावसामुळं अतोनात नुकसान झालेलं आहे असं दिसून येत आहे. पण याच दरम्यान ह्या गोष्टी आम्ही लक्षात घेऊन ज्या ठिकाणी पीक कापणी प्रयोग करणं अपेक्षित आहे, प्रोसिजरनुसार रँडम पद्धतीनुसार जिथं ते प्लॉट पडलेले आहेत, ज्या शेतात पडलेले आहेत किंवा गट नंबरमध्ये पडलेले आहेत, त्या शेतात आम्ही ते प्रयोग करत आहोत. हे प्रयोग करता करते दरम्यान आम्ही झालेलं नुकसान किंवा बाकीच्या सर्व गोष्टी त्या कन्सिडर केलेल्या आहेत. कुठंच आम्ही त्याला मागे पुढे केलेलं नाही. जे काय ॲक्च्युअल परिस्थिती आहे ते आम्ही मांडलेली आहे आणि इथून पुढं पण जे प्रयोग होतील ते आम्ही ॲक्च्युअल परिस्थिती असेल ते आम्ही तिथं मांडू. त्या पद्धतीने शेतकऱ्यांचं म्हणा किंवा तुमच्या प्रशासनाच्या वतीने ते आम्ही अगदी बरोबर प्रोसिजरमध्ये शासन.
संकष्ट चतुर्थीनिमित्त वातावरण भक्तिमय होते. बीबी दारफळ गावातील शिवप्रेमी गणेश मंडळात संकष्ट चतुर्थी निमित्ताने महाअभि महाअभिषेक महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
संतोष शहाजी साठे, तानाजी बाबासाहेब साठे यांच्या वतीने हा धार्मिक सोहळा भक्तिभावाने पार पडला. ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला होता. आता बातमी क्रिकेटची. दिल्ली येथे सुरू असलेल्या कसोटी दरम्यान भारताने नाणेफेक जिंकत फलंदाजीचा निर्णय घेतला. पहिला दिवस अखेर दोन बाद तीनशे अठरा अशी भक्कम मजल मारली आहे. साई सुदर्शनचे शतक थोडक्यात हुकले, सत्याऐंशी धावा करून बाद झाला. तर यशस्वी जयस्वाल याची द्विशतकाकडे वाटचाल असून एकशे त्र्याहत्तर धावावर दिवस अखेर नाबाद आहे. त्यासोबत कर्णधार शुभमन गिल वीस धावावर खेळत आहे. दिवस अखेर तीनशे अठरा धावा केल्या असून तीनशे अठरा धावावरून पुढे धाव सुरू होईल. आता हवामान अंदाज. आज दिवसाचे किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस तर कमाल तापमान तेहतीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. पुढील तीन ते चार दिवस पावसाचा कोणताही अंदाज वर्तवण्यात आलेला नाही. सकाळच्या वेळेत धुक्याची सुरुवात झाली असून शेतकऱ्यांनी हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन शेतीकामे नियो नियोजनबद्ध करावीत. या होत्या स्थानिक घडामोडी.